आज भर पावसात आमची गाडी बंद पडली आणि दम लगा की हैशावाला सीन क्रिएट झाला. नमस्कार, मी तेजा आणि उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर आता पावसाळ्याची सुट्टी एन्जॉय करायला मी आणि बबडी निघालोय तिच्या मामाच्या गावी. पावसाळ्यात ट्रॅव्हलिंग करायला मला तर फार आवडतं, पण गाडीत बसलं की बबडीला लगेच झोपच येते. तसं तर मला पण येते, पण नेचर इतकं भारी झालेलं ना, त्यात पुण्यापासून सातारपर्यंत कंटिन्यू घाट आणि त्यात तयार झालेले छोटे छोटे धबधबे, या सगळ्याचा मी आनंद घेत होते. सातारमध्ये आम्ही बबडीसाठी फळे घ्यायला थांबलो आणि इथे बघा किती प्रकारचे ॲपल होते. काय काय घेतलं याची शहानिशा करून बबडीने तिचं आवडतं मोसंबी उचललं आणि इथे आमची गाडी बंद पडलेली. पप्पांनी आणि भैयाने बरेच प्रयत्न करून गाडी सुरू केली. इकडे आम्ही दोघी मात्र एकाच विचारत होतो की खायला कधी मिळणार आणि पावसाच्या दिवसात ट्रॅव्हलिंगमध्ये वडापाव नाही खाणार असं तर होणारच नाही. रहिमतपूरमध्ये आम्ही नाश्त्याला थांबलेलो, तिथे बबडीसाठी थालीपीठ पण मिळालं. त्यामुळे पोटभर खाऊन झाल्यानंतर आम्ही नॉनस्टॉप निघालो आणि आमच्या डोंगरात आम्हाला दिसली ही कोल्ह्याची पिलं. बघता बघता आम्ही घरी पोहोचलो आणि घरी आल्यावर ना एक वेगळाच सुकून मिळतो बरं का. पण आजकाल माझ्या मम्मी पप्पांचं प्रेम मात्र सगळं बबडीवरच शिफ्ट झालंय आणि मला पूर्ण विसरलेत राव.